नमस्कार. आता निरूपा म्हणते, जर ह्या मीराने त्या सत्याला सोडवून आणलं ना तर मी तोंडाला काळं फासून घेईन. तेव्हा आता मीरा त्यांची फी देण्यासाठी पैसे गोळा करत असते आणि तिला काही पैसे कमी पडत असतात. मग ती तिच्या आईला फोन करते. तिची आई म्हणते, हो आहेत माझ्याकडे थोडेफार, मी देते तुला पैसे. आणि मीरा अशी सगळ्या पैशांची जमवाजमव करते आणि जाऊन त्या वकिलांना भेटते आणि शेवटी जाऊन सत्यजितला सोडवून आणते. बेलवर सत्याला सोडवते आणि घरी घेऊन येते. आता मीरा आणि सत्या हे हातात हात घालून आलेले असतात. त्यांना बघून निरूपा, पंकज, देविका हादरतात. मात्र सुधाकर गायकवाडांना आपल्या मुलाला बघून खूपच आनंद होतो. आता मीरा ही निरूपासमोर येते आणि म्हणते, बघितलं का सासूबाई, मी माझ्या नवऱ्याला सोडवून आणलं आहे. जे मी बोलते ना ते मी करून दाखवते. आता तुम्ही तुमचा शब्द पाळा, तुम्ही तुमच्या तोंडाला काळं फासा. तेव्हा आता निरूपा काहीच बोलत नाही. मीरा म्हणते, असं कसं, तुम्ही बोललं ते करून दाखवलंच पाहिजे. थांबा, मीच फासते तुमच्या तोंडाला काळं. आणि मीरा ही आधीच तोंड हाताला काळं लावून आलेली असते आणि ती निरूपाच्या तोंडाला काळं लावणार तोच निरूपा तिचा हात पकडते आणि म्हणते, गप्पा बस, तुला काय वाटलं या पनवतीसाठी मी माझ्या तोंडाला काळं फासून घेऊ? अजिबात नाही. कोण आहे कोण हा? आणि माझा हा कुणीही लागत नाही. तुम्ही दोघंही आमचे कुणीही लागत नाही. उगाच आमच्या घरामध्ये बोज झाले आहात. तुम्ही दोघं इथून निघून जा. तुम्ही दोघंही पनवती आहात, पनवती. या घराला लागलेली कीड आहात. तुमच्यामुळे या घरावर नको नको ती संकटं येत आहेत. चालते वा तुम्ही दोघंही माझ्या घरातून. आता सुधाकर गायकवाडांना खूप राग येतो. ते जोरात ओरडतात, निरूपा तुला अक्कल आहे का, काय बोलतेस तू? निरूपा म्हणते, तुम्ही गप्पा बसा, तुम्ही मध्ये पडू नका. आता सुधाकर गायकवाडांना निरूपाचा खूपच राग येतो. ते निरूपाच्या कानाखाली वाजवतात, चांगलंच थोबाड फोडतात. ते बघून पंकज आणि देविका हादरतात. पंकज म्हणतो, पप्पा काय करताय हे तुम्ही? सुधाकर गायकवाड म्हणतात, गप्प बस, आता कुणीही काही बोलणार नाही. निरूपा तू आज हद्दपार केलीस. तुला ना मी घरात घेऊन चूक केली आहे. आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो, नाहीतर मी काय करू शकतो ना ते माझंच मला माहीत नाही. चालती हो आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर. तेव्हा परत मीरामध्ये येते आणि म्हणते, थांबा बाबा, बाबा शांत व्हा, तुम्ही रागाच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नका. सुधाकर गायकवाड म्हणतात, मीरा काय एवढी चांगली वागतेस? अगं तुझ्या चांगुलपणाचा या घरात फायदा घेतला जातो. तुझ्याबद्दल कोणाला इथे काहीच वाटत नाही. तुझं वाईट कसं व्हावं ना हेच ह्या घरातली माणसं बघत असतात. का तू प्रत्येक वेळी तिला पाठीशी घालतेस? का तिची बाजू घेतेस? ती तुला किती त्रास देते. एवढं चांगलं पण नसावं गं माणसाने की दुसरा आपला फायदा घेईल. तेव्हा मीरा म्हणते, असू दे बाबा, मी माझ्या घरच्यांसाठी त्राससुद्धा सहन करायला तयार आहे, पण जर तुम्ही यांना घराच्या बाहेर काढलं तर लोकं आपल्यालाच नावं ठेवतील, राहू दे.
तेव्हा
सुधाकर गायकवाड निरूपाला म्हणतात, बघ बघ तुझी किती काळजी आहे तिला. तू तिला नको नको ते बोलतेस, पनवती म्हणतेस, काहीही बोलतेस, काहीही बोलतेस. त्यांना घराबाहेर काढा निघालेली, पण बघ तीच मीरा तुला आज घराच्या बाहेर पाठवत नाही आहे. अगं जरा माणसांकडे ना बघण्याचा दृष्टिकोन बदल. माणसांमध्ये माणुसकी असते, पण तुझ्यामध्ये ती अजिबात नाही आहेस. माणूस म्हणून म्हण घेण्याच्या तू लायकीची नाही आहेस, असं म्हणून सुधाकर गायकवाड रागाने तिथून निघून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.